हे पहा, मांडवगण फराटा येथे अगदी रस्त्यावरच हा मध्य प्रदेश येथील असेल तरी हा रस्त्यावरतीच आपला व्यवसाय करत आहे आणि अशा अशा गाड्या ह्या सतत वाहत आहेत. हे पहा, एखाद्या वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्यास अथवा दुर्लक्ष झाल्यास एखादी घटना ही घडू शकते की नाही, याला सर्वस्वी जबाबदार कोण, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. काय अध्यक्ष, काय रस्त्यावर बसणाऱ्यांबद्दल काय म्हणताय?
आणि सांगायला लागेल त्यांना, त्यांना सांगायला लागणार आहे.
हां, योग्य आहे का अयोग्य आहे?
आणि योग्य नाही.
अपघात हा कोणाचा होणार आहे? पहा, असा सुसाट वेगात ट्रॅक्टर आलेला आहे. एखाद्या वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यास हा अपघात होऊ शकतो, याला जबाबदार कोण? हा सतत वाहणारा रस्ता आहे आणि हे लोक जुमानत नाहीत ग्रामपंचायत प्रशासनाला. आता लोकांमध्ये मात्र चर्चा होऊ लागली आहे की नेमकं कनेक्शन काय आहे, लोक विचारू लागले आहेत. हिरालाल, या भागामध्ये जर अपघात झाला तर याला जबाबदार कोण? ते सांगतात पावतीवाला म्हणतो इथं बसा, असं त्यांनी आतापर्यंत आपल्याला बऱ्याच वेळा सांगितलं की आम्ही पावतीवाल्याला विचारलं, पावतीवाला बसा म्हणतो. हे पहा, ग्रामपंचायतचं शौचालयाचं काम का चालू आहे. ह्या ठिकाणी हा माल पडलेला आहे आणि ह्या मालाच्या पुढं म्हणजे हा रस्त्यावर आहे. असा सतत वाहणारा रस्ता आहे. एखाद्या वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यास, ब्रेक न लागल्यास या ठिकाणी अपघात झाल्यावर याचा सर्वस्वी खर्च कोण करणार? लोकांना माहिती नसतं, कोणतीही घटना घडू शकते. याबाबत ग्रामपंचायत प्रशासन कधी गंभीर होणार अशी चर्चा मांडवगण फराटामध्ये होत आहे.